नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी विराजमान झालेल्या गणरायाची आरती आज शेतकरी, पोलीस, स्वच्छता कर्मचारी यांच्या हस्ते करण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया जयघोषाने वातावरण भारावून गेले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी खासदार राहुल शेवाळे उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यातील लोहारा येथील काही शेतकरी मुख्यमंत्र्यांना भेटायला आले होते. त्यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. हिंगोली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे घर, शेती पूर्णपणे वाहून गेली. त्या संदर्भात बालाजी आढाळकर, सखाराम बोडके, उमेश चव्हाण हे शेतकरी मुख्यमंत्र्यांना भेटायला आले. त्यांच्या हस्ते आरती झाल्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या शेतकऱ्यांची भेट घेऊन विचारपूस करीत त्यांना दिलासा दिला. यावेळी वर्षा निवासस्थानी कर्तव्यावर असलेले पोलीस, स्वच्छता कर्मचारी यांच्या हस्ते देखील यावेळी आरती करण्यात आली. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.